नमस्कार, आपल्या सर्वांचं the daily लाईफमध्ये स्वागत. अतिशय दुःखद बातमी आहे. काल mahalung तालुका माळशिरस येथे ढवळे वस्तीवरती एक दुर्दैवी आणि अतिशय दुःखद अशी घटना घडली. ह्या घटनास्थळाला आज सकाळी भेट दिली, त्यावेळेला आपण पाहतोय की हाच तो अ, गाईचा गोठा आहे, हे पत्राशेड आहे, ज्या ठिकाणी ती जर्शी गाई विद्युत प्रवाहाच्या धक्क्याने shoc बसून याच ठिकाणी मृत पावली होती. आणि नेहमीप्रमाणे सकाळी रशिका विठ्ठल रेडे ह्या आपल्या गोठ्यामध्ये गाय का पडलेली आहे पाहण्यासाठी आल्या. बाहेर सर्वत्र पाऊस देखील सुरू होता आणि त्या गायी का पडली हे पाहण्यासाठी ह्याच गोठ्यामध्ये आल्या आणि त्यांना देखील माहीत नव्हतं की ह्याच गोठ्याला खूप मोठा असा विजेचा करंट आलेला आहे आणि गाईला काय नेमकं झालं हे पाहण्यासाठी आल्या आल्या असता त्यांना देखील या ठिकाणी जोरात विजेचा धक्का बसला आणि त्या जागीच कोसळल्या आणि तिथं त्यांचा जागीच मृत्यू झाला. त्यानंतर त्यांच्या अ, जाऊबाई ज्या अंबुबाई हरिदास रेडे आहेत, अ, का कोसळली आपली जाऊ हे पाहण्यासाठी आल्यानंतर त्यांनी देखील हात लावला, पण त्यांना देखील जोरात धक्का बसला, पण त्या बाजूला फेकल्या गेल्या. आरडाओरडा सुरू झाला. सकाळी साधारण सहाचे सुमारास अ, ही सर्व घटना ढवळे वस्ती ह्याच त्या गोट्यामध्ये घडली. आणि ही जी आपण पाठीमागची गोट्याची बाजू पाहतोय, तर ह्या गोट्याच्या पाठीमागच्या बाजूलाच शेजारी असणाऱ्या अ, प- सुवर्णा अमोल रेडे अ, ह्याच यांच्या अ, चुलत सुनबाई होत्या. त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळे शाळा तोंडले बोंडले या ठिकाणी नुकत्याच अ, शिक्षिका म्हणून जॉबला देखील लागल्या होत्या. सकाळची घाई होती, इकडं आरडाओरडा ह्या गोठ्यामध्ये सुरू होता आणि ते पाहण्यासाठी पाठीमागच्या याच बाजूनी त्या आल्या होत्या. त्यांची चप्पल देखील या ठिकाणी दिसते आणि त्या जाळीला त्यांचा हात लागला आणि त्या देखील ह्या विजेच्या धक्क्याने त्या ठिकाणी कोसळल्या. अतिशय दुर्दैवी अशी घटना. अ, सुवर्णा अमोल रेडे यांचा देखील याच ठिकाणी विजेच्या धक्क्याने मृत्यू झाला. अशा प्रकारे एक जर्शी गाई आणि दोन महिलांचा ह्या mahalung ढवळे वस्तीवरती विजेच्या धक्क्याने इथं मृत्यू झाल्याची अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे. पोलिसांनी घटनास्थळाला भेट देखील दिलेली आहे, पंचनामा केलेला आहे आणि महावितरणच्या अधिकाऱ्याने देखील या ठिकाणी भेट देऊन अ, संबंधित अहवाल तयार करण्याचं आश्वासन देखील त्यांनी दिलेलं आहे. अतिशय दुर्दैवी घटना. परत आपण ही अ, ताजे दृश्य पाहतोय की ह्याच गोट्यामध्ये अ, एक जर्शी गाई आणि अ, महिलेचा विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आणि ह्या बरोबर गोट्याच्या पाठीमागच्या बाजूला, या पलीकडच्या बाजूला सुवर्णा अमोल रेडे अ, यांचा देखील विजेच्या धक्क्याने मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. ही आपण पाहतोय की कशा प्रकारे अ, ह्या पत्राशेड आहे आणि ह्याच्यामध्ये असा हा गाईचा गोठा आहे. जर्शी गाईची या ठिकाणी चार पाच जर्शी गाई ह्या गोठ्यामध्ये आहेत आणि याच ठिकाणी अ, सुवर्णा अमोल रेडे यांचा मृत्यू झालेला आहे. आणि ह्या हे सगळे एकमेकांचे रेडे कुटुंबीय भावकीचं आहे.
इथंच हे सुवर्णा अमोल रेडे यांचं घर आणि इकडच्या बाजूला जे आहे जे मृत झालेले आहेत रशिका विठ्ठल रेडे यांचं घर. म्हणजे हे सगळे पाच भाऊ याच ठिकाणी एकत्रित आपापल्या जागेमध्ये राहत आहेत आणि ही दुर्दैवी अतिशय घटना महाळुंगमध्ये घडलेली आहे. या निमित्ताने मी सर्व शेतकरी बांधव असतील किंवा पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारची खात्री केल्याशिवाय अशा विजेच्या ज्या ठिकाणी आपल्याला संशय येतोय अशा ठिकाणी कुणीही त्या ठिकाणी हात लावू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे की पावसामध्ये लाईट बटन चालू करताना असेल किंवा जी काय आपली कामं विजेची राहिलेली आहेत तीसुद्धा आपण वेळेत करून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून अशा प्रकारच्या दुर्घटना अपघात टाळता येतील. का तर ही अतिशय दुर्दैवी घटना. मी आज सकाळी कुटुंबाला भेट दिली. जे सुवर्णा रेडे यांचे पती आहेत अमोल रेडे, अक्षरशः ते अजून सावरलेले नाही आहेत. खूप दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे. मृत सुवर्णा आणि अमोल यांना एक वर्षाची मुलगी देखील आहे. तिच्याकडं पाहिलं तर अतिशय या ठिकाणी भरून येतं आहे. या ठिकाणचे जे पाहुणे मंडळी, मित्रमंडळींनी भेटण्यासाठी आल्यानंतर अतिशय हृदयद्रावक घटना या ठिकाणी इथं घडलेल्याची आपल्याला दिसून येत आहे. यानंतर जे शेतकरी बांधव आहेत ज्यांच्याकडं अशा प्रकारचे गोटे आहेत त्यांनी देखील आपल्या वायर, बटन किंवा जे काय आहे ते तपासून घेणं गरजेचं आहे, जेणेकरून सध्या पावसाळ्याचे दिवस आहेत आणि अशा प्रकारच्या दुर्घटना अपघात होऊ नयेत या दृष्टीने अगोदरच ह्या सर्व उपाययोजना कराव्यात असं या ठिकाणी एक जनजागृती म्हणून आपण सर्वांना हे सांगतोय. मृत सुवर्णा अमोल रेडे ह्या नुकत्याच जिल्हा परिषद शाळा येथे दहा दिवसापूर्वीच त्यांचं जॉईनिंग झालं होतं आणि त्या शिकवण्यासाठी देखील शाळेत जात होत्या आणि त्यांच्या सासूबाईने अगदी त्यांना हुंदका आवरला नाही की सांगितले की स्कूटी घेऊन द्या असं देखील त्यांचं नियोजन होतं आणि लवकरच स्कूटी घेऊन त्या शाळेवरती शिकवण्यासाठी सुद्धा जाणार होत्या. म्हणजे अशा त्यांच्या ह्या आठवणी, हे जी स्वप्न आहेत ती सर्व या दुर्घटनेमुळे अधुरी राहिलेले आहेत आणि घरामध्ये अतिशय दुःखाचं वातावरण, मन हेलावणारं वातावरण इथं घडलेलं आहे. mahalung तालुका माळशिरस dhavalevasti इथली ही दुर्घटना घडल्याचे समजताच परिसरावरती शोककळा सर्व गावावरती पसरली आहे आणि कुटुंबियांना भेट देण्यासाठी मित्रमंडळी, पाहुणे मंडळींनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे. सर्वजण कुटुंबाचं सांत्वन करण्यासाठी आहेत, परंतु अमोल रेडे या ठिकाणी दुःखातून अजून सावरलेले नाही आहेत. अशी दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे.